तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत ते म्हणजे देवी बघण्यासाठी. काही ठिकाणी देवी चित्र पण असतात. ते आता देवीपासून आपण सुरुवात करत आहोत. ती गणेश पाकाडीची नांदगावची देवी आहे. बघा एकदम अतिशय सुंदर आहे, तुम्हाला मी दाखवतो व्यवस्थितरित्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा डेकोरेशन बघा मित्रांनो, पूर्ण थर्मासमध्ये केलेलं आहे. बघा गणेश पाकाडीची आई माऊली, एक नंबर डेकोरेशन आहे. तुम्हाला असं डेकोरेशन बघायला मिळणार नाही. बघा सर्व मंगल मंगले शिव सार्थक साधिते त्र्यंबके गौरीपुत्रा नारायणा नमस्तुते. मित्रांनो बघा तर लिहिलेलं आहे. ही बघा देवी एक नंबर देवी आहे, हुबेहूब जिवंत देवी अशी वाटते. साईडचं बॅकग्राऊंड बघा भारी केलेलं आहे.
कवेशने कसे काय हाफपॅन्ट घातली, नामपॅन्ट होती जाम आवडायचा.
आखणी बघा
मम्मीला विचारता विचारायला बोलते जाते कुठे येते येते बोलते.
मित्रांनो, ही बघा ही खाडीकवाड्याची माऊली आहे, तुम्हाला दिसत आहे. डेकोरेशन बघा किती भारी केलेलं आहे. तर पहिले आपण नजर डेकोरेशनवर मारूया. तर आता डेकोरेशन बघितलं, आता देवीवर आपण नजर मारूया. बघा वाघ आहे, सिंहावर देवी आहे ही. अप्रतिम एकदम भारी पेंटिंग बघा मित्रांनो. बघा आखणी हुबेहूब जिवंत देवीसारखी वाटते. तर आता ही तुम्ही बघितली, तर आता पुढले आपण देवीचे दर्शन घेण्यासाठी जात आहोत. हे आहे आपले चेहरा देवीची देवी. बघा हातात बघा कसे पैसे आहेत, लक्ष्मी आहे त्यांच्या. बघा डेकोरेशन पण बघा पाठी काय भारी केलेलं आहे. ही देवीची आखणी बघण्यासारखी आहे मित्रांनो. बघा ही आखणी सेम टू सेम डोळे जसे असतात तशी आखणी केलेली आहे. आता ही आपली देवी आहे. ही देवीचे एक वैशिष्ट्य आहे. तुम्ही भरपूर देव्या पाहिल्या असाल, तर सर्व देव्या तुम्हाला बसलेल्या दिसतात सिंहासनावर, पण ही देवी आहे मित्रांनो, ही उभी देवी आहे. हे बघा डेकोरेशन बघा, सेम डोंगर जसे दगड अशी केलेली आहे. कोंबडा आहे बघा पाठीमागे तुम्हाला दिसत आहे. बघा ही देवी बघा, जो फोटो तुम्हाला दिसतंय त्याप्रमाणे सेम टू सेम ही फोटो बघून घ्या मित्रांनो. आणि तशीच सेम टू सेम ही देवी काढलेली आहे बघा, तुम्हाला दाखवते, काहीच फरक नाही मित्रांनो. बघा ही उभी देवी आहे. सर्व तुम्ही बसलेले देवी बघितले असाल. बघा देवीची रचना बघा काय भारी केले. तुम्हाला दाखवतो मी, साईडून सुद्धा दाखवतो. पाठी दगड आहे, दगडाला टेकून उभी देवी आहे ही. एकदम अतिशय सुंदर अशी देवीची रचना केलेली आहे. ही उभी देवी आहे. ही आमच्याकडली ही भंडारी समाजाची आमची देवी आहे. आमच्या गावात बघा किती उंच सुद्धा भरपूर आहे. मला वाटतं ही 5 फूट देवी उंच आहे. तुम्हाला मोबाईलमध्ये छोटी दिसत असेल. आता आपण आलेलो आहोत मजगावमध्ये. तर आता आपल्यासोबत नाथा भाऊ आहेत, तर त्यांना आपण जरा विचारूया. त्यांनी चित्र हा ठेवलेला आहे. नाथा भाऊ, हा तुम्ही चित्र किती वर्ष ठेवता?
हा चित्र आमचा आमच्या पूर्वजांपासून चालू आहे.
हा पूर्वजांपासून म्हणजे भरपूर वर्षापासून चालू आहे.
हां, परंपरा आम्ही चालू ठेवले.
हां
आमच्या परीने जसा सहकार्य होईल तसं मंडळाला सहकार्य करायचं.
हां,
भैरवनाथ मंडळ आमचा कार्यरत मंडळ आहे.
असं म्हणजे म्हणजे यांचा भैरवनाथ मंडळ आहे मित्रांनो, कार्यरत मंडळ आहे. तर हा तुम्ही मंडळ खर्च करता का पूर्ण तुमची गावकी किंवा समाज कसं काय खर्च करता?
हा मंडळ खर्च करतो.
फक्त तुमचे मंडळ आहे म्हणजे तरी पण साधारण किती?
गावकीचा आम्हाला सहकार्य असतो.
हां, आणि तुमच्या मंडळाला सर्व खर्च करतो म्हणजे याच्या डेकोरेशनचा जे काय आहे होईल ते. दरवर्षी आपण करता ना?
हा दरवर्षी.
हां, तर मित्रांनो बघा सर्व हे
दरवर्षी ते वेगवेगळे सीन असतात आमच्या.
दरवर्षी वेगळे असतात. मित्रांनो बघा चित्र आपण या चित्र या पहिल्या चित्रापासून सुरुवात करू. मागाशी तुम्हाला देवे दाखवल्या, आता ह्या चित्र पण तुम्हाला दाखवतो. तिकडे पुढे पण आहे चित्र, त्या सुरुवात करतो. म्हणजे यांचा अतिशय भारी मंडळ आहे. तुम्ही जर यायचं असेल तर कधी पण या. तर मजगावमध्ये तुम्हाला हा भैरवनाथ मंदिर वेगवेगळे प्रकारचे चित्र तुम्हाला दिसतील. तर thank you, धन्यवाद आम्हाला माहिती सांगितलं.
धन्यवाद.
बाहेरून बॅकग्राऊंड बघा, मला एकदम भारी दिसतंय. तर आपण आतून जाऊया.
आमचा दीपेश माली भैरव मंडळाचा सहकार्य कार्यकर्ता आहे.
बघा पूर्ण फायबरमध्ये केलेलं आहे हा. भरपूरच मोठा डेकोरेशन आहे. चित्र बघा मित्रांनो, सिंह या साईडला तुम्हाला दिसत आहे. इकडे श्री कृष्ण आहे आणि देवी माता. अतिशय सुंदर देवी डेकोरेशन केलेलं आहे. खरोखरच एकदम भरपूर मोठा डेकोरेशन आहे हा. आपण जवळ जाऊन बघूया. बघा सिंह बघा, हुबेहूब सिंह दिसतोय तो. बघा किती मोठा आहे. तर ही चित्र इथे सुरुवात. आता आपण दुसऱ्या चित्र पाहण्यासाठी जाऊ. बघा मित्रांनो, काय पोट फाडलेलं आहे बघा नरसिंहाने. नरसिंह अवतार, विष्णू अवतार आहे हा. तिचा जमाना तुम्हाला माहीतच आहे शर्यती. बघा बकासूर आहे हा. बघा हुबेहूब बकासूर काढलेला आहे. तुम्हाला मोबाईलमध्ये छोटा दिसते पण तो भरपूर मोठा आहे.
तर मित्रांनो, हा आपला शेवटचा चित्र आहे. हा बघा, किती एकदम भारी चित्र केलेलं आहे हा. तर मित्रांनो, जर ही व्हिडिओ कोणाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मी अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा मी प्रयत्न करेन आणि ही व्हिडिओ आवर्जून नक्की बघा, कारण ते मूर्तिकार आणि ज्या देव्या एवढ्या भारी सजावट केलेली आहे मित्रांनो, हे आमच्या गावचे आहे सर्व पूर्ण आमच्या पंचक्रोशीच्या. तर ही एकदम व्हिडिओ भारी झाले ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. चित्र पूर्ण बघून घ्या. संभाजी महाराज आहेत सिंहाला फाडताना. श्री धर्मरक्षक संभाजी महाराज की जय. बोला श्री धर्मरक्षक संभाजी महाराज की जय. बोला श्री धर्मरक्षक संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. मिलू नेक्स्ट व्हिडिओत. बाय.